नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे
गरुडाचे वारिकें कासे पीतांबर lसावळे मनोहर कै देवेन l बरविया बरवंटा घनमेघ सावळा वैजयंती माळा गळा शोभे l मुकुट माथा कोटी सूर्याचा झल्लाळ कौस्तुभ निर्मळ शोभे कंठी l ओतीव श्रीमुख सुखाचे सकळ वामांगी वेल्हाळ रखुमादेवी l Uddhav Akrur उभे दोहीकडे वर्णिती पवाडे सनकादिक l तुका म्हणे नव्हे आनिका सारखा तोची माझा सखा पांडुरंग.
संत तुकाराम महाराज सतत विठोबाचे चिंतन करत असतात आणि या अभंगातही त्यांनी विठोबाचे वर्णन केले आहे.
गरुडाचे वारिकें कासे पीतांबर lसावळे मनोहर कै देवेन l
गरुड ज्यांचे वाहन आहे, कमरेवर ज्यांनी पीतांबर नेसलेले आहे, मनोहर श्याम सुंदर ज्यांचे रूप आहे, त्यांना मी कधी बघेल.
बरविया बरवंटा घनमेघ सावळा वैजयंती माळा गळा शोभे.
अतिशय सुंदर घनदाट मेघाप्रमाणे सावळा आणि ज्यांच्या गळ्यात वैजयंती माळा शोभत आहे.
मुकुट माथा कोटी सूर्याचा झल्लाळ कौस्तुभ निर्मळ शोभे कंठी.
माथ्यावरच्या मुकुटावर कोटी सूर्याप्रमाणे झळाळा आहे, तेज आहे आणि कंठात कौस्तुभमणी शोभत आहे.
ओतीव श्रीमुख सुखाचे सकळ वामांगी वेल्हाळ रखुमादेवी.
सर्व सुख ओतून तयार झालेले त्यांचे श्रीमुख आहे आणि त्यांची सुंदर पत्नी रुक्मिणी त्यांच्या डाव्या बाजूला आहे.
उद्धव अक्रूर उभे दोहीकडे वर्णिती पवाडे सनकादिक.
त्यांचे मित्र उद्धव आणि त्यांचे भक्त अक्रूर हे त्यांच्या दोन्ही बाजूला आहे आणि ब्रह्मदेवाचे चार मानसपुत्र सनकादिक त्यांचे पवाडे गात आहे, त्यांचे गुणगान गात आहे.
तुका म्हणे नव्हे आनिका सारिखा तोची माझा सखा पांडुरंग.
तुकाराम महाराज म्हणतात की जो इतरांसारखा नाही तोच माझा सखा पांडुरंग आहे आणि अशा प्रकारे त्यांनी विठोबाचे पांडुरंगाचे वर्णन केले आहे. जय हरी विठ्ठल.